Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. लेक लाडकीसाठी सरसावले बाप, पत्नीसाठी पतीची धडपड.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur आणि बारामती या मतदारसंघात दोन बड्या नेत्यांच्या लाडक्या लेकी उभ्या राहिल्यामुळे देशाचं लक्ष या मतदारसंघावर आहे. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या 3 वेळा आमदार झालेल्या कन्या प्रणिती यांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना सुरुवातीलाच उपर म्हणत आव्हान दिलंय. आता सुशीलकुमार शिंदे यांनी लाडक्या लेकीला संसदेत पाठवण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. सोलापूरकरांच्या मनात प्रणिती शिंदे आहे म्हणूनच माझ्याऐवजी तिला उमेदवारी द्या असं काँग्रेसला सांगितलं.
तुम्ही होऊनच अनेकांनी मागणी केली की साहेब तुमच्यापेक्षा प्रणितीला द्या. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने आणि विशेषतः सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी त्याला मान्यता दिली.
10 वर्षात सोलापूरचं काय झालं ते तुम्ही पाहताय असं भावनिक आव्हान करत सुशीलकुमार शिंदे लेकीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत.
10 वर्ष आपलं नुकसान झालेलं आहे.
बारामती मतदारसंघात पवार कुटुंबियांमध्येच भाजपनं भांडणं लावून दिली आहेत. शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधातील उमेदवार आणि अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना आता चक्क परक म्हटलंय.
दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
तर अजितदादांनी 4 दिवस सासूचे असतात, आता 4 दिवस सुनेचे झाले आहेत असा टोला लगावलाय. त्यामुळे केंद्रातील दोन्ही मोठे नेते शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे आपल्या कन्येसाठी बाप प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. त्यामुळे नात्यागोत्यांचं राजकारण आणि महाभारताचीच प्रत्येकाला आठवण या निवडणुकीमुळे पुन्हा होऊ लागली आहे. शरद पवारांनी सुनेत्रा पवार यांच्यावर टीका केल्यानंतर अजितदादांचे समर्थक उमेश पाटील यांनी टीका केली.
पवार साहेबांच्या मातोश्री शारदाबाई पवार ह्या सुद्धा सूनच आहेत पवार कुटुंबाच्या, मग त्या मूळ पवार नाही आहेत का?
बारामतीमधून आपली पत्नी खासदार व्हावी म्हणून अजितदादा धाराशिव मतदारसंघातून आमदार राणा पाटील यांच्या पत्नी म्हणजेच अर्चना पाटील यांच्यासाठी, तर अमरावती मतदारसंघातून खासदार नवनीत राणा यांना पुन्हा खासदार करण्यासाठी पती रवी राणा यांची धडपड सुरू आहे. या सर्व दिशाहीन आणि तत्वहीन राजकारणामुळे सर्वसामान्यांच्या डोक्याचा मात्र केमिकल लोचा झाला आहे. बार्शीचे सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक भाऊसाहेब आंधळकर यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेला रामराम करून धाराशिव मतदारसंघातून मिळवली वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी.
आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांची भूमिका गोंधळात टाकणारी. धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपा सोडलं, मात्र आमदार रणजित सिंह म्हणतात मी पक्ष बदलण्याचा प्रश्नच येत नाही. Solapur ते उजनी या 110 किलोमीटर समांतर जलवाहिनीपैकी 71 किलोमीटरचं काम पूर्ण झाल्याची महापालिका अधिकाऱ्यांनी दिली माहिती. वादळी वाऱ्यासह Solapur शहर तसंच जिल्ह्यातील अनेक भागात पडला पाऊस. सांगोला, माळशिरस या ठिकाणी द्राक्ष, आंबा आणि बेदाण्यांचं नुकसान. सोलापुरातील सैफुल परिसरात राहणाऱ्या रोहन जाधव आणि अक्कलकोट रोडवरील समाधान नगरात राहणाऱ्या राहुल पाटील यांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून केलं तडीपार.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Malshiras विधानसभा निवडणूक लढवलेले उत्तम जानकर म्हणतात 80 गावांचा दौरा केला, मात्र लोक भाजपवर नाराज. मी धैर्यशील मोहिते पाटलांना साथ देणार. धैर्यशील मोहिते पाटील हे उद्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हातात घेणार आणि 16 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरणार. Maharashtra तील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी 14 मतदारसंघात गाजलेल्या महिला निवडणुकीच्या रिंगणात. माढा लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार खासदार रणजित निंबाळकर यांच्या विरोधात भूमिका घेणारे राष्ट्रवादीचे नेते रामराजे निंबाळकर आणि माणखटावचे भाजपा आमदार जयकुमार गोरे यांच्या भूमिकेमुळे भाजपसमोर मोठा पेच. आज अजितदादा घेणार बैठक. आणखी 4 दिवस वादळी वारा आणि पावसाचे हवामान खात्यानं वर्तवला अंदाज. सोलापूरचं तापमान 5 अंशांनी आलं खाली. सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरात आज शिवयोगी समाधी सोहळा, रुद्राभिषेक आणि सामूहिक रुद्र पठणासह विविध कार्यक्रमांचं आयोजन. भंडारा जिल्ह्यातील साकोली इथं आज काँग्रेस नेते राहुल गांधी यांची होणार जाहीर सभा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत राज्यघटना बदलणार नाही. विरोधी पक्ष राज्यघटनेच्या नावावर खोट्या गोष्टी पसरवतायत. Maharashtra त लोकसभा निवडणुकीसाठी आहेत 9,24,91,000 मतदार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात येणाऱ्या प्रत्येक चारचाकी वाहनांची पोलिसांकडून सुरू झाली तपासणी. पंढरपुरात येत्या 19 एप्रिल रोजी होणार चैत्री यात्रा. या निमित्तानं 17 ते 24 एप्रिल दरम्यान पंढरपुरातील वाहतूक मार्गात पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केले बदल. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे 30 एप्रिल रोजी सोलापुरात घेणार जाहीर सभा. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, Solapur जिल्ह्यातील 38 गावात 42 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू. प्रशासनानं जून अखेरपर्यंत पाण्याचं आणि जुलै अखेरपर्यंत जनावरांच्या चाऱ्याचं नियोजन केलं. Solapur महापालिकेकडे जलसंपदा विभागाचे पाण्याचे तब्बल 321 कोटी रुपये प्रलंबित.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
विदर्भ, मराठवाडा तसंच Maharashtra त वादळी वारा आणि गारपिटीनं झालेल्या नुकसानीचे प्रशासनानं तातडीनं पंचनामे करावेत, मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. टीका झाल्यानंतर भाजपच्या स्टार प्रचारक यादीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नावं वगळली.
दिल्ली मुंबई फिरून आले तरीही सातारा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी भाजपनं अद्यापही उदयनराजेंना जाहीर केलेली नाही. मथुरेची पुन्हा खासदारकी मिळवण्यासाठी हेमा मालिनी निवडणुकीच्या मैदानात. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईत आज मनसेची होणार बैठक. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.